बाशिंग बांधला.
चला, पाठ करायला टाइम लागतो. चला. येऊ का? हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, चंद्रकांतरावांचं नाव घेते पूजाच्या जागरण गोंधळाच्या दिवशी.
तर रात्रीचे 12 वाजलेले होते. मावशीने सगळ्यांसाठी मस्त चहा केला आहे. तर 12 वाजता ना देवाची आरती होते, तर सगळ्यांना चहा वगैरे दिला जातो, देवालाही दिला जातो. तर देवाचे गाणे, देवाच्या कथा या रात्रभर चालू असतात. तर सकाळपर्यंत, तर म्हणजे लंगर तोडतात, तर लंगर तोडेपर्यंत देवाचे गाणे, देवाची कथा पूर्ण वेळ चालूच राहतात. आणि आता सगळ्यांना चहा वगैरे दिला, देवाची आरती झाली 12 वाजता. तर अशी ही जागरण गोंधळाचा कार्यक्रम. आणि रात्रभर आहे तिथे तो दादा दिसतोय ना, तो ते ज्योत लावून आहे ना, तिथे पूर्ण वेळ ना तिथे तेल टाकत बसावं लागतं. तर रात्रभर ते विझू द्यायचं नसतं, तर पूर्ण वेळ ते चालूच ठेवावं लागतं.
कोण?
नंदानी.
मोठा उपकार केला.
ए.
देवा आपल्या कमी झाला, 100 रुपये म्हणलं काय साधे?
देवाला उपकार झाला. बरोबर आहे. काय नाव तुमचं?
संगीता आणि अर्चना.
संगीता आणि अर्चना, त्यांनी 100 रुपये सोडले. सांगणं केलं भावजायांना.
चाटाव.
ए.
भावजा.
त्या लई नाही.
लई आहे?
पहिली स्वर्णा आहे का इथं?
नाहीये. मम्मीला बोलव ना.
स्वर्णा कवर येणार काढी तरी. सविता, सविता पुढे हाय, सविता आहे. तिसरी का बाई? मेघना. कुठे आहे ती मेघना? हा, मेघना आहे शेजारीच आहे त्या दोघी. मनी, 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 मनी माव. आहे, आहे, मनीषा. हा? रेणुका. कुठे ती रेणुका माता?
देवळात आहे.
ए, ती नाही, इकडं आपली मानवाची रेणुका. इकडं बसली, लेकराला घेऊन बसली, शूटर घालती वाटतं. हा. या पाच भावजायला सांगायचं कसं?
सांग तुला येत तसं, मला काय करायचं?
का बरं तुला लाज वाटत?
मी कुठं पैसे आले? मी सकाळी हात पुढं केली फक्त.
काय, काय?
मी कुठं पैसे आले? तोच आले मी सकाळी.
या पाच जणीला सांगायचं कसं?
हा.
मांडवाच्या दारी ग सईबा, मांडवाच्या दारी गे सई, कोणी लावले बोकरी बोकरी बोकरी.
तर ऐकलं ना तुम्ही पण. तर असे थोडेफार जोक वगैरे असतात आणि म्हणजे ह्या जागरण गोंधळामध्ये ना हे पैसे सोडणं हे पण असतं आमच्याकडे. तर म्हणजे काही ताई म्हणतील असं कसं बोलतात, तर ही म्हणजे प्रथा आहे. तर असंच बोललं जातं पैसे सोडल्यानंतर. हे बघा, प्रत्येकजण खूप बोलवून येणार त्यांना पैसे देतात आणि ते थोडेफार जोक करतात. तर असं रात्रभर चालू असतं. नंतर देवाच्या कथा गायल्या जातात.
दाजीला सांगले कसं आहे?
दाजी का दाजी करू तुझी आंबाड्याची भाजी, अशी ती म्हणते ना.
नाही नाही, ती म्हणलीच नाही बिचारी. काल पुढे खेळ गाली तो एवढे दिले असते तर एवढे माग
हा हा असं
नवरदेव दाजी मला गपरा कुठे पण.
हाय तो काय.
हा, वनली वन. मांडवाच्या दारी गे सई बाई गे बाई, कोण टाकला तो प्याला बाई प्याला ग प्याला बाई प्याला,
तो प्याला बाई प्याला ग प्याला बाई प्याला,
टाकला ग प्याला बाई प्याला ग प्याला बाई प्याला.
ग प्याला बाई प्याला ग प्याला बाई प्याला.
असं म्हणू नये, दाजीला राग येईल.
मग हा ए पैसे घेतले.
नवरदेव आहे, फोटो मुजीत असेल आता.
हा
तारीख कवर आली, तारीख कवर आली,
तारे
लय डोक्यात खेळत असेल तर काय करावा. मांडवाच्या दारी गे सई बाई गे बाई, कोण टाकला तो प्याला बाई प्याला,
हा प्याला बाई प्याला ग प्याला बाई प्याला
आवाजा दाजी गे सई बाई गे बाई, जसा म्हशी म्हणला याला बाई याला गे याला बाई याला,
मला याला बाई याला ग याला बाई याला,
जसं बाई म्हशी म्हणला याला बाई याला गे याला बाई याला.
मला याला बाई याला ग याला बाई याला.
धन्य रे धन्य नारायण काही,
ये
धन्य रे धन्य नारायण काही, दाजी लागा त्या ग बाई, बामट्या वाणी बसली बाई.
बर नुसतं ताट काढीत. हा
ते ताव मारतो बाबा, मी मरेल मरेल, माव काला ताव मारितो.
हा
माझ्या 50 वरती बाई 16 100 रुपये काही,
बर ए
16 100 रुपये काही, तर गड्या इथं थांबावा काही, नाहीतर बोजा माझ्या रे काही, गुंडाळून म्हणत्या काही, काला बगला मध्ये ग बाई, रस्त्याचं कडानं काही, गर्वतडा आपलं काही, खालवर गोदडी घेईना.
दाजी.
तर असं एकमेकांवर पैसे सोडतो. मीही दाजींवर सोडले होते ना, तर दाजींबद्दल ते बोलतात. म्हणजे ज्या व्यक्तींनी सोडले ना, त्या कोणावर सोडले त्या व्यक्तींबद्दल बोललं जातं आणि ते सांगतात की म्हणजे यांनी सोडले, तुम्हीही सोडा डबल, मग त्यांच्याबद्दल बोलू. असं हे असं रात्रभर जागरणात चालू असतं. आणि देवाचंही भजन कीर्तन म्हणजे खंडोबारायांचं पण आपल्याला ना कथा सांगितली जाते. खूप छान आणि मस्त असं ऐकायलाही खूप छान वाटतं. आणि ते पैसे सोडतात ना, तेही एक असं पहिल्यापासून ही परंपरा चालू आहे, तर त्यामुळे अजूनही चालूच आहे. आणि आमच्याकडे अशा प्रकारेच जागरण गोंधळ केलं जातं आणि खूप मस्त वाटतं आणि मजाही येते. खूप हसतो आम्ही, खूप हसलो. कारण तुम्हाला सांगितलं ना, तर पैसे सोडणे, तर पैसे सोडल्यावर असंच बोललं जातं आणि कोणाला राग येत नाही, काही नाही आणि वाईटही वाटत नाही. कारण हे असंच म्हणजे ही परंपरा आहे ना, त्यामुळे कोणालाच वाटत नाही. आणि ते परत थोडंफार बोलतात आणि त्यानंतर देवाची कथांना सुरुवात होते. तर त्यांना पुन्हा आहे ना, म्हणजे 1-2 तास झाले नंतर आहे ना, त्यांना पुन्हा चहा वगैरे दिला जातो. तर आता त्यांनी त्यांच्यासाठी मस्त ब्लॅक टी केलेला आहे. पूजा घेऊन आली आहे सगळ्यांसाठी, कारण रात्रभर जागरण करावं लागतं ना, झोप येते आणि थंडी पण होती, खूप जास्त थंडी होती. त्यामुळे थंडीमध्ये भरपूर म्हणजे त्यांना 1-2 वेळा सगळ्यांसाठी चहा केला जातो. तर आता मावशीने ना मामींवर पैसे सोडले होते, तर मामींवर ते जोक करताय.
अर्चना ताईला
कसं केलं असं?
मानवाच्या दारी ग सईबाई ग बाई. जागाईच पैसा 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 पैसा.
पैसा पैसा.
ही माझी अर्चना बाई ग सईबाई ग बाई. जशी पाण्यातली म्हैस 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 म्हैस.
जशी पाण्यातली म्हैस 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 म्हैस.
जशी बाई पाण्यातली म्हैस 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 म्हैस.
जशी पाण्यातली म्हैस म्हैस.
बांधिल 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 बांधिल.
जाते सवरा ग सईबाई ग बाई, तुला हकुंड बांधिला बांधिल बांधिला बांधिला.
कोंड बांधिल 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 बांधिल.
तुला.
तर हा पहाटेचे 4 वाजलेले होते आणि आता सगळेजण आले, कारण आता लंग तोडायचा असतो, देवाचं लग्न लावलं जातं. तर आता तिथे ना हळद दळत होते ते सगळ्या मावशां त्या बसलेल्या होत्या आणि तिथे गोल गोल घालून तर तिथे हळद दळण्याचं दाखवत होते. आणि इथे आम्ही सगळेजण मस्त शेक केलेला आहे. मस्त लाकडं वगैरे पेटवले आणि मस्त शेकत शेकत आम्ही सगळेजण जागरण गोंधळ ऐकतोय. रात ऋतूही जागी होती. तर सगळेजण म्हणजे काही जण आता झोपायला गेले होते, कारण खूप जास्त थंडी होती आणि म्हणजे आता एवढं रात्रभर काही जण बसत नाही. आणि मावशीने पुन्हा चहा केला सगळ्यांसाठी. आता पहाटचे 4 वाजलेले, तर आता सगळेजण चहा वगैरे घेतील. त्यानंतर देवाचं लग्न लावलं जाईल, आरती होईल, लंगर तुटला जाईल. तर लंगर तोडल्यानंतर मग जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपतो. तर मावशीने मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवलं. तर मावशीही रात्रभर जागीच होती. तर आता आम्ही सगळेजण चहा घेतो. तर तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर या तुम्हीही मस्त गरमागरम चहा घ्यायला. असा थंडीमध्ये मस्त पुढे असा शेक केलेला होता. चहा प्यायची मजा एक वेगळीच असते आणि आम्हाला असं रात्रभर जागरण करायलाही आवडतं आणि ऐकायलाही खूप छान वाटतं. तर आम्ही ब्लँकेट वगैरे घेऊन पांघरून बसलेलो होतो, कारण खूप थंडी होती आणि सई झोपलेली होती मम्मीच्या घरी. तर म्हणजे मी येत जात होते, तर थोडीशी झोपायला गेले होते. नंतर पुन्हा रात्र पुन्हा आली, कारण सई उठल्यानंतर मला जावं लागायचं. आता देवाचं लग्न लावायचं आहे ना, तर सगळ्यांना तांदूळ वाटत होत्या. तर आता देवाचं लग्नाला तुम्हीही या व्हिडिओमार्फत आणि पूजाच्या लग्नाला नक्की या. तर पूजाच्या लग्नाची तारीख आहे 20 डिसेंबर. तर ज्वालामाता लॉन्सला आहे. संध्याकाळचं म्हणजे गोरज मुहूर्तावरच आयोजित केलेलं आहे. तर एका ताईंची कमेंट होती, त्यामुळे सांगितलं की पूजा दिदीचं लग्न आहे ना ज्वालामाता लॉन्समध्ये आहे, सिन्नरमध्ये ज्वालामाता लॉन्स. तर संध्याकाळचंच लग्न आहे. हळदही ज्वालामाता लॉन्सलाच आहे सकाळची. तर तुम्हीही या, तर तुम्हालाही आमंत्रण दिलेलं आहे.
लग्न देवाच्या लागती, देवाच्या लागती, लग्न देवाच्या लागती, देवाच्या लागती. अरे देवाच्या नगरात, देवाच्या नगरात सूर्य पाता रंगाचा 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 माळवाय गेला ग चंद्राईचा लाडका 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 लाडका.
तर आता लंगर तोडायचं आहे. तर ते म्हणजे वाघी असतात ना, ते जे जागरण करतात, तर ते त्यांच्यावरती ना कापूर लावताय. मग ही ही लोखंडाची साखळी असते, ती रात्रभर ना देवासमोर ठेवली जाते. आणि आता ती काका आहे ना ती ओढून असे त्याच्यातले एक ना म्हणजे लोखंडाचं एक कळं तुटतं. आणि असं म्हणतात की म्हणजे जेव्हा हे कडे वगैरे लंगर तोडले जातात ना, तर जे पण तोडतं ना लंगर, त्याच्यामध्ये थोडी देवाची अशी झुळूक असते आणि त्याच्या झुळकीमध्ये ती कडी ओढली जाते आणि ती तुटते. तर लोखंड काही तुटत नाही, पण असे याच्यामध्ये ते ओढून लगेच तुटलं जातं. आणि आता आहे ना ते एक बांबू ठेवलं आहे, बांबूला आहे ना ती लोखंडाची साखळी अशी जॉईन केलेली आहे, म्हणजे तिथे लावलेली होती. आणि आता ते दोन ते दादा बसलेले होते, तर त्यांना हळद वगैरे लावली. आणि त्यानंतर आहे ना काकांना जे वाघे असतात ना ते सांगतात, त्या प्रकारे काका करतात. आणि त्याच्यातले एक म्हणजे कडं असतं ना ते तुटलं जातं, खाली पडलेलं असतं. आणि जे कडं असतं ना ते आपल्या देवघरामध्ये ठेवतात, त्यालाच लंगर तोडणे असे म्हणतात. आणि लंगर तोडल्यानंतर ना सगळेजण ना पाहुणे टॉवेल टोपी आणले आणताना, तर असं टॉवेल टोपी ना काकांवर सगळेजण टाकतात आणि काकाही सगळ्यांना ना भंडारा असतो ना तो लावतात. तर अशा प्रकारे हा लंगर तोडण्याचा कार्यक्रम. आणि सगळे म्हणजे जे रात्रभर नसतात तरीही सकाळी लंगर तोडायच्या वेळेस येतात. आणि आता इथेही म्हणजे बाकीची उत्तरपूजा वगैरे होते, तर उत्तरपूजा करत होते. आता गुरु ते वाघेच करतात सगळं काही सांगून. आणि आता आम्ही ते मस्त शेकत बसलेलो आहे. आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालले मस्त चालल्या आहे. सकाळी पहाटे आता 6 वाजलेले होते, म्हणजे 5-5:30 वाजता त्यांना लंगर तोडला जातो. आणि लंगर तोडल्यानंतर पुन्हा देवाची आरती होते, मग उत्तरपूजा होते. असा हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता खूप छान छान आणि मस्त व्हिडिओ येणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे ज्या ताईने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल ना करेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.